आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये जे सहा साखर कारखाने आहेत त्या सर्व ठिकाणी आपण आजपासून रस्ता सुरक्षा अभियानाची सुरुवात केलेली आहे उसाचा जेव्हा जेव्हा गाळा हंगाम सुरू होतो तेव्हा उसाच्या वाहतुकीमुळे अपघातांची संख्या वाढते असं आपलं काही गेल्या दोन तीन वर्षांमधलं एक निरीक्षण आहे आणि हे कमी करण्यासाठी एक उपाययोजना म्हणून आपण प्रत्येक साखर कारखान्याच्या ठिकाणी जाऊन तिथल्या जे काही आपले वाहनचालक बांधव आहेत त्यांच्याशी संपर्क साधतोय त्यांना काही सूचना देतो आहे आणि सोबतच जे वाहतूक करणाऱ्या ट्रॉलीज किंवा जी वाहनं आहेत त्यांच्यासाठी जे आवश्यक आहे उदाहरणार्थ रिफ्लेक्टरचा हा कापड असेल किंवा रिफ्लेक्टिव्ह रेडियम टेप असेल हे लावण्याची सुद्धा आपण त्या ठिकाणी मोहीम सुरू केलेली आहे आपल्या जिल्ह्यात साधारण साडेतीन हजार जास्त वाहन ही उसाची वाहतूक करतात आणि या सगळ्यांची सुरक्षा जर आपण बाळगली तर निश्चितपणे अपघाताचं प्रमाण हे शून्यावर येण्यासाठी मदत होईल सहभागी व्हावं याच्यामध्ये पूर्ण सक्रियपणे आपला सहभाग कारण ही आपल्यासाठी आहे जेव्हा वाहनाचा अपघात होतो तेव्हा सगळ्यात जास्त वाहन चालक त्यामध्ये संवेदनशील असतो की त्याला सगळ्यात जास्त धोका किंवा इंजुरी किंवा असं की निधन सुद्धा होऊ शकतात तर अशा प्रकारची घटना दुर्दैवी होऊ नये हेच आपण आज या ठिकाणी ठरवू आणि त्या अनुषंगाने पुरता हा रस्ता सुरक्षा जो कार्यक्रम आहे त्याचा आपण अंमलबजावणी करू या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये महत्वाची भूमिका पार पाडणारे आपला परिवहन विभाग थेंटीबल शुगर युनिट नंबर थ्री त्यांचं सगळं मॅनेजमेंट आणि आर